राज्याचे मुख्यमंत्री यांनी लाडकी बहीण आठवा हप्त्याबद्दल आता दहा मिनिटांपूर्वी खूप मोठी घोषणा केली आहे. सव्वीस फेब्रुवारी सकाळी सात वाजता लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा होणार आहे. उद्या बुधवार आहे, बँका देखील सुरू आहेत. सुरुवातीला या पाच बँकांमध्ये पैसे जमा होणार आहे आणि बहिणींना असे वाटत होते की आठवा हप्ता हा पंधराशे रुपयाचाच मिळणार आहे. सरकारने लाडक्या बहिणीला धक्का देत उद्याच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीमध्ये खूप मोठे आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे. परंतु मित्रांनो, पहिले या पाच बँकेत खाते असणाऱ्या महिलांनाच पैसे मिळणार आहे, दुसऱ्या बँकेमध्ये पैसे जमा होऊ शकणार नाही आहे. या पाच बँकात लाडकी बहीण योजनेच्या आठवा हप्ता जमा होणार आहे. उर्वरित सर्व बँकांमध्ये उद्या म्हणजेच बुधवारी रोजी म्हणजेच सव्वीस फेब्रुवारी रोजी पैसे जमा होतील. ज्या बहिणीचे खाते या पाच बँकांमध्ये असेल अशा बहिणींना एटीएम कार्ड वापरून किंवा फोनपे, गुगल पे वरून किंवा युपीआय चे कोणते ॲप वापरून आपले पैसे काढून घ्यावेत. तर ते पाच बँका कोणत्या आहेत त्यांची लिस्ट सुद्धा सरकारने जारी केली आहे. परंतु लक्षात घ्या मित्रांनो, तुमचे खाते जर या पाच बँकेमध्ये असेल तरी तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले नाहीत तर तुमचं नाव अपात्रतेच्या यादीत तर आलेले नाही ना हे एकदा नक्की चेक करून पहा, कारण की सरकारने महिलांना अपात्र केले आहे. प्रत्येक गावातील अंगणवाडी सेवेमार्फत अपात्र महिलांना वगळण्याचे काम हे सुरू करण्यात आलेले आहे. त्यामुळे उद्या तुमचे खाते तर खाते जर या पाच बँकांमध्ये असेल आणि तरी देखील तुम्हाला हप्ता हा मिळाला नाही तर तुम्ही या ठिकाणी तुमचे नाव अपात्रतेच्या यादीत आले आहे का हे एकदा नक्की चेक करून पहा. पाच लाख महिलांना सरकारकडून योजनेतून बाहेर काढण्यात आली आहे. या ठिकाणी नवीन नियम व नवीन निकष देखील लावण्यात आलेले आहेत. त्या नियमानुसार सुद्धा अजून नऊ लाख महिला वगळण्यात येणार आहे. म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थीची संख्या ही खूपच कमी होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना जे काही अनुदान देण्यात येत होते ते अनुदान देखील आता ज्या पात्र महिला असतील त्याच्या अनुदानात वाढ करण्यासाठी केले जात आहे. या ठिकाणी पात्र महिलांना पंधराशे रुपये सोडून एकवीसशे रुपये हप्ता हा मिळणार आहे. त्या अपात्र महिला नक्की कोणत्या आहेत? जर तुमचे उत्पन्न जास्त असेल म्हणजेच तुम्ही महिन्याला वीस हजार रुपये उत्पन्न असेल तरी देखील तुम्हाला या ठिकाणी वगळले जाऊ शकतात. म्हणजे तुमचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्ही योजनेतून वगळले जाऊ शकता. तसेच तुम्ही सरकारच्या इतर योजनेचा लाभ घेत असाल तर यामुळे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ हा मिळणार नाही. अशा प्रकारे पडताळणी होणार आहे. जर समजा तुमच्याकडे चार चाकी वाहन असेल आणि ते तुमच्या घरातील कुठल्या न कुठल्या व्यक्तीच्या नावावर रजिस्टर असेल तरी देखील तुम्ही अपात्रतेच्या यादीमध्ये येतात. त्याचप्रमाणे मित्रांनो, जर समजा तुमच्या परिवारातील कोणी सदस्य जर इन्कम टॅक्स भरत असेल तरी देखील तुम्ही अपात्र ठरता. तर अशा महिलांना अपात्र ठरवण्यात येणार आहे. अशा जेवढ्या पण महिला असतील म्हणजे जेवढ्या पण महिला अपात्र आढळून येतील त्यांना या योजनेतून कमी करण्याचे काम आले आहे. यामुळे तुम्हाला कोणतेही लाभ मिळणार नाही. म्हणून तुमचे या पाच बँकेमध्ये खाते असेल आणि आठवा हप्ता तुमच्या खात्यात जमा झाला तर ते लगेच काढून घ्या. आणि जर तुम्हाला या पाच पाच बँकांमध्ये खाते असून सुद्धा पैसे आले नसतील तर मात्र तुम्ही समजून जा तुम्ही लाडक्या बहीण योजनेसाठी अपात्र झाले आहात म्हणून तुम्हाला पैसे आले नाही. मित्रांनो, जेवढ्या पण महिलांनी अपात्र असून या योजनेचा लाभ घेतलेला आहे त्यांना अगोदर जे काही पैसे मिळाले आहेत ते पैसे आता त्यांच्याकडून परत घेतले जाणार नाहीये. मित्रांनो, त्यांच्याकडून आधी मिळालेले पैसे हे परत घेणार नाहीये, ते त्यांना राहणार आहे. परंतु यापुढे ज्यांना एकही हप्ता मिळणार नाही, ज्या महिला अपात्र होते आणि ज्यांनी अगोदर लाभ घेतलेला आहे त्यांच्याकडून कोणते पैसे वापस घेतले जाणार नाहीयेत. उद्या बुधवार आहे आणि बँका देखील सुरू आहे. उद्या पाच या बँका आहे ज्या एकवीस रुपये जमा होणार आहे. या पाच बँकांमध्ये खाते उघडलं असेल तर तुम्हाला उद्या लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये शंभर टक्के मिळणार आहेत. या पाच बँकांमध्ये खाते असून सुद्धा तर जर तुम्हाला पैसे मिळाले नाहीत तर तुम्ही समजून जा तुम्ही कोणत्या तरी सरकारी योजनेचा लाभ घेतला आहे किंवा तुमच्या घरामध्ये चार चाकी वाहन असेल तरी देखील तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा कोणताही हप्ता तुम्हाला मिळणार नाही. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी असाल, इंदिरा गांधी योजनेचे लाभार्थी असाल किंवा सावंबा योजनेचे लाभार्थी असाल, आयुष्यामध्ये कधी यासारख्या योजनेचे लाभ जरी तुम्ही घेतले असेल तर तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र करत आहात. लाडकी बहीण योजनेचे लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरत आहात. निवडणुकीनंतर लाडकी बहीण योजनेचे निकष कोपरपणे राबवल्या सुरू राबवायला सुरू केले आहे. सरकारी तिजोरीवर खूप मोठा भार पडला आहे, त्यामुळे इतर योजनांवरती यांचा परिणाम होत आहे. अपात्र महिलांना या योजनेतून वगळण्याचे काम आलेले आहे, जोरात सुरू करण्यात आलेले आहे आणि गरीब व गरजू अशा पात्र महिलांना पुढे लाभ दिला जाणार आहे. त्यामुळे जेवढ्या पण महिला अपात्र ठरणार आहे त्यांना आता वगळण्यात येणार आहे. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये महिला व बालविकास विभागाचे पडताळणी सुरू केली आहे. तेव्हा अपात्र ठरत असलेल्या महिलांना जरी तुमचे खाते या पाच बँकेमध्ये असेल तरी तुम्हाला उद्या पैसे येणार नाहीत. आता आपण समजून घेऊया मित्रांनो कोणत्या अशा पाच बँका आहे ज्याच्यामध्ये तुमचे खाते असेल तर मित्रांनो लक्षात घ्या, हा हप्ता पंधराशे रुपयाचा नसून एकवीसशे रुपयाचा असणार आहे. तर मित्रांनो पहिली बँक जे आहे ते म्हणजे पोस्ट पेमेंट बँक, दुसरी बँक म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र, तिसरी बँक म्हणजे बँक ऑफ इंडिया, त्याच्यानंतर पुढची जी बँक आहे ती म्हणजे H D F C bank आणि सगळ्यात आखरी बँक म्हणजे भारतातील सगळ्यात मोठी बँक भारतीय स्टेट बँक म्हणजे एस बी आय. तर या पाच बँकांमध्ये खाते असलेल्या महिलांना उद्या पैसे जमा होणार आहे. तरी तुम्ही उद्या जाऊन तुमचे खाते चेक करा. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.